नमस्कार, आपण Hanuman Chalisa या साधनेविषयी बघतो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमान चालीसाची सुरुवात ज्या चौपाईने होते, जे मंगलाचरण ज्याला म्हटलं गेलं ते पाहिलं. आज आपण त्याची पहिली चौपाई आपण पाहणार आहोत. आपण प्रयत्न करूया की प्रत्येक चौपाई जी आहे किंवा त्यातला प्रत्येक जी ओवी आहे ती ओवी आपण समजून घेऊया आणि प्रत्येक ओवीच हनुमान चालीसामधली किंवा कोणत्याही एखाद्या स्तोत्रामधली मंत्रामधली ही एक स्वतंत्रपणे साधना आहे. तर एकत्रित अर्थ आपण नंतर पाहूयाच, पण त्याचबरोबर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक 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 आपण त्याची ओवी चौपाई आपण पाहू आणि त्याचबरोबर आपण ते समजून घेऊया आणि अजून आपल्याला ते सोपं जावं यासाठी आपण काही लिखित स्वरूपामध्ये आपण व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर ज्यांना नोट्स काढायचे आहेत त्यांच्यासाठी अतिशय ते सोपं होऊन जाणार आहे. तर आजची पहिली चौपाई आहे, Jai Hanuman Gyan Gun Sagar, जय कपीस तिहू लोक उजागर. काय अर्थ आहे पाहूया. Jai Hanuman Gyan Gun Sagar, जय कपीस तिहू लोक उजागर. हनुमान म्हणजे ज्ञानाचा अथांग सागर. त्याच्या मनात भीती नाही, अज्ञान नाही, भ्रम नाही. त्याच्याकडे फक्त शक्ती, विवेक, विनय आणि करुणा याचं सुंदर संतुलन आहे. ज्या क्षणी आपण ही चौपाई म्हणतो त्या क्षणी हनुमंताची तेजस्वी चेतना आपल्या मनात प्रवेश करू लागते. ह्या तीनही लोकांमध्ये भूत, वर्तमान, भविष्य किंवा पाताळ लोक असेल, स्वर्ग लोक असेल किंवा मग आपलं पृथ्वी लोक असेल, याच्यामध्ये हा कसा आहे तर उजागर आहे. तो सर्वांमध्ये प्रभावी आहे, तेजस्वी आहे. त्याचा प्रभाव जो आहे, त्याचं तेज जे आहे हे तीनही लोकांमध्ये आहे. जय कपीस तिहू लोक उजागर. कपीस याचा अर्थ असा होतो की हा कपी कुळामध्ये म्हणजे वानर कुळामध्ये जन्माला आलेला आहे. ही चौपाई आपल्याला सांगते की ज्ञान मिळवण्यासाठी आधी मन शांत हवं. हनुमंत ऊर्जा आपल्या शरीरामधील गोंधळ, निर्णयाचे संकोच आणि भीती हे दूर करतं आणि आपल्या मनाला स्पष्टता निर्माण करून देतं. साधना कशी करायची किंवा उपाय कसा करायचा थोडक्यात आपण पाहूया. सकाळची साधना आपण ज्ञान साधना म्हणूया याला, की तुम्ही बसून किंवा उभं राहून डोळे बंद करा, एक दीर्घ श्वास घ्या आणि ही चौपाई मनामध्ये हलक्या आवाजामध्ये म्हणा, Jai Hanuman Gyan Gun Sagar, जय कपीस तिहू लोक उजागर. हे जेवढ्या वेळ शक्य आहे तेवढ्या वेळा न मोजता तुम्ही म्हणू शकता. हे म्हणून झाल्यानंतर प्रार्थना करा की हनुमंताची ज्ञानशक्ती जी आहे ती माझ्या शरीरावर आत्ता काम करत आहे. माझ्या मनाला, माझ्या विचारांना, माझ्या कर्माला आता दिशा मिळत आहे. मला खूप छान वाटत आहे. विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर अभ्यास सुरू करण्यापूर्वी तीन वेळा ही चौपाई म्हणा. यामुळे जे मन विचलित होतं ते होणार नाही आणि त्याचबरोबर भीती कमी होईल आणि एकाग्रता वाढणार आहे. यानंतर केलेला अभ्यास हा खूप प्रभावी होतो असं आम्ही पाहिलेलं आहे. निर्णय घेताना जर त्रास होत असेल तर ही चौपाई निर्णय घेण्यापूर्वी कमीत कमी अकरा वेळा म्हणा, जास्तीत जास्त न मोजता कितीही म्हणा. यामुळे मनातलं जे मळब आहे ते दूर होतं आणि त्याचबरोबर आपल्याला एक मार्ग दिसतो आणि आपलं जो काही निर्णय आहे तो चुकत नाही. हनुमंताची ऊर्जा असं सक्रिय करायची असेल तर काय करायचं आहे, तर आपले दोन्ही हात आपल्या छातीवर, आपल्या हृदयावर ठेवा आणि कल्पना करा की माझ्या या शरीरामध्ये हनुमंताचा केशरी प्रकाश हा हृदयामध्ये पसरतो आहे, शरीरामध्ये पसरतो आहे. आणि ही चौपाई म्हणायची आहे, Jai Hanuman Gyan Gun Sagar, जय कपीस तिहु लोक उजागर. कल्पना करा की हा प्रकाश माझं बुद्धी, माझं तेज या सगळ्यांना प्रकाशमान करत आहे आणि त्याच्या माध्यमातून मला अजून खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतं आहे. अशा प्रकारे आपण जर काम केलं, अशा प्रकारे एक एक चौपाईवर आपण जर बोललो तर निश्चितपणे सांगतो की याचा प्रभाव आपल्याला पडणार आहे. कारण की जे जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्या त्या गोष्टी मी केलेल्या आहेत. अर्थात Hanuman Chalisa जी आहे साधना ही देवानेच करून घेतली आहे, पण प्रत्येक ओवीवरती मी काम केलं माझ्या गुरुंनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे, आणि हळूहळू हळू मला समजायला लागलं की याच्यातून खरंच फरक पडतो म्हणून. तर प्रत्येक स्तोत्रामध्ये ही ताकद आहे. आत्ता आपण हनुमान जे स्तोत्र आहे ज्याला आपण Hanuman Chalisa म्हणतो त्याच्यातली ताकद आता अनुभवत आहोत. तर आता जे काही सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, हनुमंताची उपासना करा आणि खरं सांगतो की बुद्धी, तेज, शक्ती आणि त्याचबरोबर कारुण्य, त्याचबरोबर रामदूत म्हणजे आज्ञाधारकपणा हा सगळा हनुमंताकडे असणारा त्याचा स्वतःचा असा आत्मविश्वासाचा ठेवा आहे आणि त्याच्या माध्यमातून हनुमंताचं चरित्र आपल्याला अजून छान वाटतं आणि आपण ते गुणगान करणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही ही साधना नक्की करू शकता. या महिन्यामध्ये अनेकांची जी मागणी होती हो ओपोनोपोनो या सेशनविषयी, तर दोन दिवसाचं सेशन असणार आहे दिनांक एकवीस आणि बावीस. याविषयी अधिक माहिती हवी असेल तर ह्या क्रमांकावर संपर्क करा, तुम्हाला माहिती देण्यात येईल. कारण की सगळ्यात जास्त विचारणा झाली होती हो ओपोनोपोनो ह्या सेशनसाठी. हे साधनेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे त्याबद्दल खरंच मला खूप छान वाटतं आहे. ह्या साधनेतूनच आपण आपलं व्यक्तिमत्व अजून छान बनवूया. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा, आपल्या आपल्या जीवनामध्ये साधना करा आणि साधनेचा आनंद घ्या. धन्यवाद.